दानवेंच्या या वक्तव्यावरून हा सगळा वाद उभा राहिला आहे. नेमकं दानवे काल म्हटले काय होते, त्यांचं म्हणणं काय होतं ते बघूया.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं, नाही राव यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. ते का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यांना काय केलं? मग झेडपीला आल्या कशा बावीस जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
दानवेंच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांचा संताप झाला आहे. शेतकऱ्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहे, जळगावमधल्या शेतकऱ्यांना काय वाटतं ते जाणून घेतलंय अभिजित पाटील याने.
भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या देखील अत्यंत तिखट अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. नाशिकमध्ये देखील शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं, प्रतिभा प्रतिकात्मक पुतळ्याचं देखील दहन करण्यात आलं. नेमकं jalgaon जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या संदर्भात काय वाटतं हे देखील आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही jalgaon जिल्ह्यातले शेतकरी आहेत, त्यांना आपण विचारूयात. काय सांगणार, रावसाहेब दानवेंनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे?
देशाचं शेतकऱ्यांचं कर्जमाफी तर दूरच राहिली, दुसरीकडे शेतकऱ्यांची तूर खरेदी करायची नाही, इतका लाजीरवाणापणा आणि त्यांनी लोक शेतकऱ्यांना अख्ख्या maharashtra शेतकऱ्यांना ते साला म्हणत असतील तर आमच्या मराठी भाषेत म्हण आहे की पाहुण्यांची आम्ही गाढवावरती धिंड काढतो तशी त्यांची धिंड काढण्याची आज वेळ आलेली आहे. आणि त्यांना नैतिकतेचा नैतिकता त्यांनी बाळ बाळगावी आणि या सत्तेपासून त्यांनी दूर व्हावं, पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांना या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना पदावरून अलिप्त करावं आणि त्यांना घरी बसावं. असे नेते महाराष्ट्राला अशुभ न शोभणारे नेत्यांना तुम्ही आज असे पद देऊन ठेवलेले आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय शेतकरी आज हवालदिल झालेला आहे आणि आज jalgaon तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही रावसाहेब दानवेंचा आज इथे निषेधही करतो.
माझी एक या संदर्भात अशी नीतिमत्ता आहे की आपण सरकार बनल्यानंतर शेतकऱ्यांची व्यवस्था केली पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना जे आपल्या मुखातून वाणी आहे हे चांगली निघावी आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करावे. आपण समजून सांगत नसताना अपशब्द बोलता हे अशुभ व्यक्तीचं काम आहे. पदावर जाऊन असं बोलणं हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. काय सांगणार, अशा प्रकारच्या वक्तव्याचा आपण कसा नेमका निषेध करणार?
नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांचा सर्व शेतकऱ्यांमार्फत आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात अतिशय वाईट परिस्थिती असताना दैवाने दिलं आणि कर्माने नेल्यापेक्षा भाजपने घेऊन गेलं. कारण की देवाने भरभरून पाणी दिलं, काही त्रासही झाला, परंतु भारतीय जनता पार्टीच्या या पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील या maharashtra शेतकऱ्यावरती खूप मोठा अन्याय केलेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांची फक्त तोंडाची पानं पुसण्याचं काम केलं.
शेतकऱ्याचं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. तूर खरेदीदारांना तकलीफ देत असते.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी हे सोडून दिलं आणि साले असे प्रश्न वापरतात.
तर रावसाहेब दानवेंनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांनी त्वरित शेतकऱ्यांची माफी मागावी, त्याचप्रमाणे या अशा अशोभनीय वक्तव्यामुळे आपल्या पदाचा देखील राजीनामा द्यावा अशा भावना आता शेतकऱ्यांच्या व्यक्त होत आहेत. jalgaon भूषण पाटीलसह अभिजित पाटील, maharashtra.